संसाराला नजर लागली, संसाराला नजर लागली आणि माझ्या नवऱ्याला व्यसन लागलं. ते पण साधं सुद्धा व्यसन नाही लागलं, दारू प्यायचं व्यसन लागलं. पण आमचे मिस्टर बरं का रोज रोज घेत नाहीत, रोज रोज घेत नाहीत, आठवड्यातून फक्त सहा दिवस घेतात. रविवारी तेवढी सुट्टी टाकतात, तसे लई इमानदारीत. पण काय सांगायचं, जिचा नवरा दारुड्या मावशी तिला माहिती संसार किती वाईट असतोय, म्हणून असं ठरवलं. मग तुळजापूरला गेले, तुळजापूरच्या भवानी मातेसमोर हात जोडला, पसर पदर पसरला, म्हटलं भवानी माते धाव नवसाला पाव आणि नवऱ्याची दारू तेवढी सुट्टी दे. आणि ती भवानी माता माझ्या नवसाला पावली, म्हणून त्या आईचे पाच घरं जोगवा. बरं का मावशी, सर्वांनी जोगवा वाढायचा, सगळ्यांनी वाढायचा. असला तर वाडा, असला तर वाडा, नसले तर काय माझी जबरदस्ती नाही. असला तरच वाडा, नसला तर शेजारून एकूण उसना घेऊन का होईना पण वाडा. हो नाही वाढला तर तुमच्या डोक्यात सकाळी वाव होतील बघा. पुरुष मंडळ तुम्ही पण वाढायचा नाही तर तुम्हाला नुसते सकाळी सकाळी पातळ जुलाब. घी डबडकी पळ माकाच्या रानात, घी डबडकी पळ ऊसाच्या रानात. सगळ्यांना जोगा वाढायचा. पैसे नसलं तर देव देवाला सोनं पण चालतंय. आईचा जोग वा.
ऐसा जोगबा जोगबा मागेन, ऐसा जोगबा जोगबा मागेन, ऐसा जोगबा जोगबा मागेन, ऐसा जोगबा जोगबा मागेन.
चहा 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 चहा.
हे एवढ्या रात्री चहा कडून आणायचा आई.
अरे चहा नसला तर वडापाव पण चालेल,
बंद झाले हॉटेल.
वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालेल.
आई माझं एक कोडं होतं ग, माझं एक कोडं होतं.
काय म्हणला भक्ता? अरे जर का तुझं घोडा असेल, जर का तुझं घोडा असेल तिकडं कराडला नेऊन सोड.
ओ आई गोड नाही ग, कोडं होतं, कोड कोड.
आ जरा लवकर विचार, पटदिशीन विचार, कारण देवाचं नवीन वार आहे. देव आणखीन वारं शिकतोय.
बर.
एकदा वारं गेले की परत देवाला सात आठ दहा फॅनच लावावं लागतात, तवाच वारं येतं बघ भक्ता.
आई माझं कोड असं होतं, माझं कोड असं होतं. साऊंड सिस्टीमवाल्याची दारू कधी सुटन? अलीकडचे पलीकडे मालकरी आहे.
ए भक्ता, कशाला बिचारच्या मुळा उठलाय?
हो
एवढं चांगली सिस्टीम लावली बिघडायची होय तुला. काळजी करू नको भक्ता,
हो.
सिस्टीम वाल्याची दारू सुट,
कवा कवा
सिस्टीम वाल्याची दारू सुटल सुटल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
कवा कवा. बापरे. आई माझं दुसऱ्या कोड होता ग, दुसऱ्या कोड होतं.
आह जरा सोपं सोपं विचार की, सोपं सोपं विचार, आपल्यातले आपल्यात विचार, कारण इथले लोक मला चॅप्टर दिसायलेत.
काय जर चुकलं ना तुला मला डांबरीनं ताणू ताणू हाणत्याल.
आई माझं दुसरं कोड असं होतं, दुसरं कोड असं होतं, काळी कोंबडी पांढरं अंड कवन देती?
हा भक्ता, तो तर देवाच्या अंगातलंच घालवलंस.
अहो
काय म्हणला? काळी कोंबडी,
पांढरं अंड कवन देती?
काळी कोंबडी,
पांढरं अंड कवन देती?
मग तू दे. ए भक्ता, अरे अरे असले प्रश्न विचारायला तुला काय देव पोल्ट्रीच्या फार्म मध्ये कामाला वाटलं होय रे?
औ औ
आ अरे भक्ता, तू नेमकं शाळेमध्ये शिकायला गेलता का म्हशी भादरायला गेलता होय रे?
औ
आ असले कुठे प्रश्न असतात का? अरे देवाची चेष्टा करतो का काय? अरे हा देव, हा देववाल्या झाडाला आग लावणारा देव आहे.
बर.
फक्त याला चहा प्यायला चूल पेटत नाही. काय म्हणला? काळी कोंबडी.
पांढरं अंड का देती?
भक्ता, अरे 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 साडेतीन मीटर कापड घे, त्याचे चार घड्या घाल, त्याच्यामध्ये पाच किलो हिरवे लिंब बांध, पाच किलो हिरव्या मिरच्या बांध, पाच किलो टाचण्या बांध, पाच किलो गुलाल बांध, पाच किलो बिबुआ बांध, सगळ्याचं गटुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
ओ ओ ओ घेतलं, घातल्या, बांधले, बांधले, बांधल्या, बांधला, बांधला, बांधलं, बांधलं. <laughs> वाजानं मरण ना कोंबडी,
काय म्हणला?
कोंबडी वाजानं मरण ना.
<laughs> ते मला पण माहिती आहे,
बर
पण देवाची आयडिया बघ, देवाचं डोकं बघ.
बर
अरे जर वजन कोंबडी मेली,
बर
जर कोंबडी वजन मेली, अंड घालायचं कुठं प्रश्न येते?
बर. ते करायला का आई? तेच आई तिसरं एक कोड होतं शेवटचं, तिसरं शेवटचं होतं आता एक.
देवा देवाला येड्यात काढतो होय रे. काय म्हणला? नाही तुला ह्या गाववाल्यानं काय गुत बीत दिलंय होय रे? सगळंच विचारतोय. बरं विचार,
आई पाऊस का पडा ना?
तुला मगाशीच सांगितलं जरा सोपं सोपं विचार. माझा काय एवढा अभ्यास झाला नाही, मी आणखीन शिकतोय.
पाऊस का
आपल्या रेंज मधलं बोल. पाऊस काय म्हणला?
पाऊस का पडा ना आई?
पाऊस का पडाना?
हो
आता मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
बर.
बघता लोक म्हणतात तंत्रज्ञान सुधारलं, विज्ञान लय पुढे गेलं, पण देवानं काही गोष्टी आपल्या हातात ठेवल्यात.
हो हम्म बर.
पाऊस का पडना ऐक म्हातारे गप धडकच घेईन बघतो या पुढं.
हो.
काय म्हणला? पाऊस पडना.
हा.
भक्ता त्याला एक कारण आहे. भक्ता पाऊस का पडना ऐक.
हो. हो.
अरे भक्ता मला सांग, तू झाड लावलंस का?
हो. हा हा.
अंगणामध्ये झाड लावलंस का?
नाही ना.
नाही लावलं.
हा हा.
रोडच्या कडेला नाही लावलं.
नाही. नाही.
शेतामध्ये झाड लावलंस का?
नाही.
डोंगरावरती झाड लावलंस का?
नाही.
नाही लावलं.
हा हा.
का नाही लावलं?
पाणी नाही ना झाडाला द्यायला.
पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं.
हो.
पाणी नाही झाडाला घालायला.
हा.
संडासला जातो का?
हो.
हां जातो का?
हो.
पाणी नेतो का?
नेतो कधी मधी.
भक्ता तुझ्या तोंडाकडं बघून असं वाटतं तू कधी मध्ये बी नेत नाही.
हो.
बरं नेत असेल जाऊन दे.
हो.
आंघोळ करतोस का?
हो.
काय बोलतो?
हो.
करतो?
हो.
पाण्यानंच करतो का?
हो.
सेम आहे राव. मग आंघोळ करतो पाण्यानं करतोस.
हो.
भक्ता ए भक्ता, अरे तुला संडासला न्यायला पाणी, आंघोळीला पाणी, दारू टाकून प्यायला पाणी,
हो. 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 पित नाही मी.
दारू टाकून प्यायला पाणी, झाडाला पाणी नाही.
हो. हां हां.
एक गोष्ट लक्षात ठेव भक्ता, अरे जोपर्यंत झाड लावत नाहीस, त्याला पाणी घालून ते झाड मोठं करत नाहीस, तोपर्यंत तो देव पाऊस पाडू शकत नाही.
बर. बर. बर.
कारण देवानं काही गोष्टी माणसाच्या हातात ठेवल्या आणि काही गोष्टी निसर्गाच्या हातात दिल्या आणि काही गोष्टी स्वतःच्या हातात ठेवल्या दादा. हो, म्हणून झाडं लावा. हो, दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा वापर जपून करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलटं चाललंय. आपलं असं चाललंय, याला अडवा त्याची जिरवा, याच्यामध्ये आपलं आयुष्य निघून गेलं दादांनो. लोकांची हेवेदावेमध्ये करण्यामध्ये आपलं आयुष्य निघून गेलं. दुसऱ्याची निंदा टवाळकी करण्यामध्ये आपलं आयुष्य निघून गेलं. म्हणून दादांनो, जोपर्यंत आयुष्य शिल्लक आहे तोपर्यंत आनंदामध्ये जीवन जगा. दुसऱ्याला त्रास देऊ नका. किंवा शेजारच्याचं वाईट चाललं असेल, शेजार शेजारी दुःखी असेल तर त्याच्या दुःखामध्ये दुःख माना, आनंदी होऊ नका. शेजारी आनंदित असेल तर त्याच्या आनंदामध्ये सहभागी व्हा. हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे झाड लावा. कारण निसर्ग वाचवा दादांनो, तर तुम्ही तुम्हाला निसर्ग जगवेल, पुढच्या पिढीला निसर्ग जगवेल, नाही तर काही खरं नाही. कारण एक माणूस मेला ना, एक माणूस मेला ना तर गाडीभर लाकडं त्याला जाळायला लागतात, लागतात की नाही? हा बरोबर आहे ना? का तुमच्याकडं गॅसवर जाळतात? एक माणूस मेला तर त्याला गाडीभर लाकडं जाळायला लागतात. म्हणजे मरताना एक माणूस एक झाड घेऊन जातोय. मग जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत झाड लावायला काय हरकत आहे? का लावू नये झाड? लावलंच पाहिजे दादांनो. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. मी तर असं म्हणेन, अरे त्याच माणसाला लाकडात जाळा ज्यानं आयुष्यामध्ये एक तरी झाड लावलं आहे. मग प्रश्न पडेल, ज्यांनी झाड लावलं नाही त्यांना कशात जाळायचं? त्यांना ट्रॅक्टरच्या टायरामध्ये घालून जाळायचं.
निसर्ग वाचवा. कारण एक झाड, अरे झाडा कोण शिकलं पाहिजे माणसानं. माणूस यांनी सृष्टीला काय देतो, काय देतो समाजाला? माणूस काहीच देत नाही, पण झाड ऑक्सिजन देतं, फळ देतं, फूल देतं, झाड सावली देतं. शिकलं पाहिजे त्याच्यामध्ये. हो, इतकं परोपकारी झाडे दादांना, म्हणून झाडं लावा. अहे. नवीन भक्तीच्या नवरात्रा.